हाय फ्रेंड्स माय नेम इज प्राजक्ता अँड वन्स अगेन वी आर लर्निंग इंग्लिश थ्रू मराठी इंग्लिश बोलायला शिकतोय आपण तेही मराठीमधून सो टुडे वी आर गोईंग टू लर्न थ्री न्यू फ्रेजेस आपण आज तीन नवीन फ्रेजेस शिकणार आहोत और फर्स्ट फ्रेज इज बीटिंग अराऊंड द बुश आढेवेडे घेऊन बोलू नकोस किंवा मुद्द्याचं बोल हे इंग्लिशमध्ये कसं सांगायचं सो वी यूज द फ्रेज बीटिंग अराऊंड द बुश म्हणजे मुद्द्याचं सोडून इकडचं तिकडचं बोलणे आपलं पहिलं वाक्य आहे आढेवेढे घेऊन बोलू नकोस डोंट बीट अराऊंड द बुश डोंट बीट अराऊंड द बुश किंवा हेच आपण मुद्द्याचं बोल असं म्हणण्यासाठी आपण म्हणू शकतो स्टॉप बीटिंग अराऊंड द बुश कारण काय ते सांग आढेवेढे न घेता कारण काय ते सांग स्टॉप बिटिंग अराउंड द बुश अँड टेल मी द रिझन सेकंड वन जशी तुमची इच्छा किंवा जशी तुझी मर्जी यू मे डू ॲज यू विश यू मे डू ॲज यू विश तुला वाटेल ते कर जशी तुझी इच्छा थर्ड वन इज काही झालं तरी काहीही झालं तरी कम वॉट मे काही झालं तरी तो पार्टीला जाणारच ही इज गोईंग टू द पार्टी कम वॉट मे ती तिचं प्रोजेक्ट टाईममध्ये पूर्ण करणारच शी विल कम्प्लीट हर प्रोजेक्ट इन टाईम कम वॉट मे शी विल कम्प्लीट हर प्रोजेक्ट इन टाईम कम वॉट मे